न्यूज। आरंभ एका माणसाने जंगल उभारताना नैसर्गिक संपत्तीवर आघात केला त्यामुळे निसर्गाचा पर्यावरणाचा समतोल बिघडत जागतिक तापमान वाढ प्रदूषणाची समस्या जगभर सतावतीये अशा वेळी पर्यावरणाचा समतोल राखणाऱ्या सुवर्ण पिंपळ वड आंबा चिंच बांबू यासारख्या देशी झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात व्हायला हवी असं प्रतिपादन राज्यसभा खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी केलंय पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देणाऱ्या जागर पर्यावरणाचा सारख्या कार्यक्रमाची आज गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं पद्मा प्रतिष्ठान व ज्ञानमाऊली फाउंडेशन आयोजित जागर पर्यावरणाचा कार्यक्रमावेळी प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी बोलत होत्या या कार्यक्रमाला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाखनकर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष धीरज घाटे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर उद्योजक जवाहर शेठ चोरगे चाटे शिक्षण संस्थेचे प्राध्यापक फुलचंद्र चाटे फुलचंद चाटे पद्मा प्रतिष्ठानचे संस्थापक शशिकांत कांबळे ज्ञानमावली फाउंडेशनच्या संस्थापिका पुष्पा रणदिवे कांबळे पर्यावरण तज्ज्ञ प्रभाकर कुकडुलकर उद्योजक नितीन हनमघर हेमंत कांबळे आदी उपस्थित होते पर्यावरण संरक्षणात जागतिक पातळीवर योगदान देत असलेले मॅन ऑफ इंडिया विष्णू लांबा यांच्यासह भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई पर्यावरण अभ्यासक डॉक्टर सचिन पुणेकर उद्योजक तुषार गोसावी माजी नगरसेविका ज्योती गोसावी राष्ट्रीय खेळाडू प्रियांका यादव मयायानी कांबळे गायिका मनीषा निश्चल सोनाली कांबळे यांना जागर पर्यावरणाचा सन्मान देऊन गौरवण्यात आला सिंहगड रस्त्यावरील मोंटेरोजा सोसायटी क्लब हाऊस मध्ये हा कार्यक्रम झाला ज्ञान गंगोत्री विशेष मुलांची निवासी शाळा संस्थेला एकावन्न हजार रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात आलं शशिकांत कांबळे यांनी स्वागत केलं जीवराज चोले यांनी प्रस्तावित केलं मोनिका जोशी यांनी सूत्रसंचालन केलं पुष्पा रणदिवे कांबळे यांनी आभार मानले भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की आपल्या आईसाठी एक झाड लावा तर मी गेले पंधरा वर्ष माझ्या आई आईच्या पुण्यतिथीनिमित्त असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो या वेळेस आम्ही असं केलं की के वाढदिवस साजरा न करता आपण झाडे लावूया आणि आपण आपण संवर्धन करूया तर या सर्वांच्या पाठीमाग माझं कुटुंब माझे मित्रपरिवार माझा छोटा बंधू विकास कांबळे यांनी कालच सोलापूर येथील काशेगाव इथं पाचशे झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे आम्ही पर्यावरण दिनाच्या निमित्तानं एक लाख झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे त्यासाठी ट्री मॅन ऑफ इंडिया विष्णूजी लांबा साहेब था इथं आलेत आज कार्यक्रमानिमित्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या श्री कल्पवृक्ष संस्थेच्या माध्यमातून त्यांचे व्हॉलेंटरच एक लाख आहेत तर त्यांनी असं आवाहन केलं की एक लाख व्हॉलेंटर एक एक झाड माझ्या वाढदिवसानिमित्त ते लावतील त्यांना जे काही सहकार्य लागणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती पद्मा प्रतिष्ठान आणि ज्ञान माऊली फाउंडेशन यांच्या माध्यमातून केलं जाईल असा हा उपक्रम आम्ही या वर्षापासून चालू चालू केला आणि इथून सतत राहील असं एवढे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जागर पर्यावरणाचा अतिशय कार्यक्रम आज झाला एक लाख वृक्ष लावण्याचा संकल्प त्यांनी या वर्षी केलेला आहे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज काही वृक्ष लावले गेले स्थानिक वृक्ष लावण्याचा संदेश ते या निमित्ताने देत आहेत की आपल्या देशाच्या पर्यावरणाला टिकून राहतील असे जे स्थानिक वृक्ष आहेत त्याची लागवड या वर्षभरामध्ये एक लाख वृक्षांची लागवड ते करणार आहेत मनापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि या उत्तम उपक्रमाबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करते जे मित्र शशिकांत कांबळे यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जागर पर्यावरणाचा या मुक्तीला अनुसरून स्वतःचा वाढदिवस वृक्ष लागवडीने साजरा करण्याचा संकल्प केलाय आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आवाहन केलंय की प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येकानेच सामाजिक चळवळीत राजकीय चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येकाने किमान एक वृक्ष लावावा मग कुणी आपल्या आईसाठी लावावा कुणी या देशासाठी बलिदान देणाऱ्या जवानांसाठी लावावा तर कुणी सिंदूरच्या संकल्पनेतलं एक वृक्ष लावावा मला असं वाटतं की आपला स्वतःचा वाढदिवस हा एका सामाजिक भावनेतन शशिकांत कांबळे यांनी या ठिकाणी या उपक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलाय मी त्यांना भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मलापासून शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा संदेश पर्यावरणाचा देऊन झाड जी आहे ती एक लाख झाडं लावण्याचा संकल्प करून जो आहे आहे तो वाढदिवस त्यांनी साजरा केलेला आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सारखे जे चळवळीतले कार्यकर्ते राजकीय किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जे काम करतात त्यांनी सुद्धा जे काही पर्यावरणाचं भान राखलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्हालाही त्यांनी सन्मानित केलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते प्रकृती का नाश सब सो कॉल्ड एजुकेटेड सो कॉल्ड रेस्पॉन्सेबल आज यहाँ एक कार्यक्रम के माध्यम से इकट्ठे हुए हैं मुझे लगता है कि पर्यावरण संरक्षण अपने किसी न किसी माध्यम से किसी न किसी आवश्यकता के समय पर किसी अवसर पर विशेष प्रकार का संदेश देने की आवश्यकता महसूस होती है आज आदरणीय सशिकांत कामले जी के दिन के अवसर पर एहसास हो रहा है और ऐसे अवसर कई बार मिलते हैं न खाने का खा करके न पीने का पी करके न देखने का देख करके न करने का करके वो खाने की आपकी आ, क्या बोलते हैं उसको केक उस केक को मुंह पे चोपड़ लेते हैं आज ऐसा उदाहरण आदरणीय शशिकांत कामले जी ने अपने जन्मदिन पर दिया है और इतना बड़ा दिया है कि मैं मैदा का बड़ा फैन रहा हमेशा हम आम, हमने आपको देखा सुना आपके संघर्ष को देखा हम एक ही पृष्ठभूमि से आते हैं पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा